सीबीडी पॅनल क्रमांक अठ्ठावीस ब साठी शिवसेनेने दीपाली सुदीप घोलप यांना अधिकृत उमेदवार म्हणून निवडले आहे. शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते दिपाली घोलप यांना शिवसेना पुरस्कृत उमेदवारीचे पत्र देऊन शिवसेनेचा पाठिंबा जाहीर करण्यात आला. याप्रसंगी खासदार नरेश म्हस्के यांनी दिपाली घोलप यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन सीबीडीमधील शिवसैनिकांना आणि मतदारांना केले.
नवी मुंबई महानगरपालिका या सार्वत्रिक निवडणुका लागलेल्या आहेत. शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या वतीने प्रभाग क्रमांक अठ्ठावीस ब मधून दीपाली सुदीप घोलप यांना शिवसेनेने आपले अधिकृत उमेदवार म्हणून जाहीर केलेले आहेत. शिवसेना पक्षाचा पाठिंबा आम्ही त्यांना जाहीर केलेला आहे. मतदारांना मी आवाहन करतो की आमचे जे अधिकृत उमेदवार आहेत यांच्या समवेत दीपाली सुदीप घोलप यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. शिवसेनेचा पाठिंबा या उमेदवारांना आम्ही या ठिकाणी जाहीर करीत आहोत.
शिवसेनेच्या या निर्णयामुळे सीबीडी पॅनल क्रमांक अठ्ठावीस ब च्या निवडणुकीत जोरदार चुरस निर्माण झाली असून दिपाली घोलप यांच्या उमेदवारीमुळे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. तर या निवडणुकीत दिपाली घोलप यांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास पक्षनेत्यांनी व्यक्त केला आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.